सोलापूर महानगरपालिका मध्ये झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात आम्ही मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आमचा अमरण उपोषणाची सुरुवात या आ- आज रोजी झालेली आहे.
आक्रोश मोर्चाचे प्रमुख नेते आमचे मित्र श्री घुगेजी
त्याच माध्यमातून पहिली मागणी आमची अशी आहे की सोलापूर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत डॉक्टर सचिन ओंबासे यांना तत्काळ निलंबित केलं पाहिजे.
अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष आलोकजी खराडे साहेब
त्याच माध्यमातून नगर अभियंता आर- सार्वजनिक आरोग्य अभियंता व पी डब्ल्यू डीचे अधिकारी या सर्वांना तत्काळ निलंबित करून जे कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार करणारे जे अधिकारी आणि ठेकेदार आहेत त्यांच्यावर फसवणुकीचा आणि अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
खिंगारे साहेब पोस्टांगण साहेब खंडारे साहेब त्याचप्रमाणे
महत्वाचे अंदाजे एक आम्ही नाही का माहिती अधिकारामध्ये माहिती काढली जवळपास सात हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार सोलापूर महानगरपालिकेमध्ये झालेला आहे.
या आंदोलनाला विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी
त्याच माध्यमातून हे लोक चार हजार कोटीपर्यंतचे आम्हाला डॉक्युमेंट्स दिलेले आहेत.
हे आमचे मित्र रोडे साहेब
प्रॉपर आम्हाला कागदपत्र अजून दिलेले नाहीत. तर आम्ही वेळोवेळी निवेदन यांना देऊन अद्यापर्यंत कारवाई केली जात नाही.
या सर्व संघटनांचे सन्माननीय पदाधिकारी
त्याच माध्यमातून आम्ही मार्चमध्ये आमरण उपोषणला बसलो होतो.
उपस्थित असलेले
तरी आम्हाला त्या लोकांनी लेखी दिली.
नगरपालिका नगर परिषद
आयुक्तांनी त्या संदर्भात चौकशी अधिकारी नेमले.
ते सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनींनो
पण आठ महिने पूर्ण होऊन सुद्धा यात आज तागायत कारवाई केली जात नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून या लोकांनी आम्ही गेल्या महिन्यात उपोषणला बसलो होतो.
आज या मोर्चावर
लेखी स्वरूपात म्हणणं तर दिलं. पण उपअभियंता आमचं म्हणणं असं आहे की मी माझ्यावरच कारवाई करून घेऊ का?
निसर्गाचे सुद्धा उपकार मानावे लागतील.
म्हणजे जेणेकरून तुम्ही भ्रष्टाचार कारभार करणार आणि कारवाई करा म्हणल्यावर मी माझ्यावर कारवाई करून घेऊ का?
कारण मुंबईला गेल्या
हे कितपत योग्य आहे?
आठवडाभरामध्ये जेवढा पाऊस झाला महाराष्ट्रामध्ये जेवढा पाऊस झाला त्या मानाने आज आमच्या
सोलापूर शहरामधल्या सोलापूर सर्व नागरिकांचा या ठिकाणी पूर्ण फसवणूक झालेली आहे. दलित वस्तीचे निधी अन्यत्र वळवलेले आहेत.
या मोर्चाला या आक्रोश मोर्चाला मुंबई शहरामध्ये निसर्गाने एक थेंबही असा पाऊस
झालेल्या कामाचेच डीएलपी संपलेले नसताना देखील या लोकांनी कामं केले म्हणून या ठिकाणी बोगस बिल काढण्यात आलेलं आहे. या सर्व अधिकाऱ्यांवर या सर्व ठेकेदारांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि आमची मागणी हे रास्त आहे.
हा पडला नाही त्यामुळे निसर्गाचे आभार की या आंदोलनाला आम्हाला चांगलं रूप देता आलं.
कारण सर्वसामान्य नागरिकांचे जे पैसे घशात घालून मोठं होण्याचं काम या ठिकाणी सोलापूर महानगरपालिका हे करत आहे. तर सोलापूर महानगरपालिकेला सोलापूर न नाव देता या ठिकाणी भ्रष्टाचार कारभार म्हणून नाव सोलापूरला देण्यात यावं मी असं मुख्यमंत्र्यांना विनंती करतो.
दुर्भाग्य म्हणावं लागेल आमचे कर्मचारी सकाळी फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होते.
आणि जोपर्यंत आमचं हे संबंधितांना निलंबित करून संबंधितांवर कारवाई करत नाहीत अ, ठेकेदारांवर ब्लॅकलिस्ट करून त्यांचे सर्व पैसे जे आहेत ते तिजोरीत परत वळण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने करावं.
आता तुम्ही आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी आले की मुंबई पाहण्यासाठी आले हे समजत नाही. आमच्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे
अन्यथा जोपर्यंत आमचं मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हे मुंबई आझाद मैदान आम्ही सोडणार नाही या ठिकाणी असा इशारा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आणि त्यांनी त्यांची जागा सोडली नाही.
धन्यवाद. जय भीम.
परंतु पुरुष मंडळ.